नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे साठ प्रश्न येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, वाजी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, वाजी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा, घोडा हा शब्द वाजी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सुप्रसिद्ध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, सुप्रसिद्ध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कुप्रसिद्ध. पहा, सुप्रसिद्ध या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले? बघा, जे टाळता येऊ शकत नाही. बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे, जे टाळता येऊ शकत नाही. बघा, अपरिहार्य त्यांना या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा पहा, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, पु ल देशपांडे बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा वि वा शिरवाडकर विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, असतील सीते तर जमतील भूते. बघा, या ठिकाणी म्हण आहे. बघा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, असतील सीते तर जमतील भूते. बघा, हात ओला तर मित्र भला. बघा, या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, आभाळ ठेंगणे होणे. बघा, वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, आभाळ ठेंगणे होणे.
बघा, आभाळ ठेंगणे होणे म्हणजे अत्या आनंद होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्या शब्दाची व्याप्ती मर्यादित करतात त्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्या शब्दाची व्याप्ती मर्यादित करतात त्या शब्दांना बघा विशेषण या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा पहा, गिरीश या ठिकाणी बघा शब्द आहे, तर गिरीश हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा, गिरीश हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, रामूची बहीण हुशार आहे, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा, अधोरेखित शब्द रामूची बघा चा ची चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा, चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक दहावा बघा, प्रतिवर्ष बघा या ठिकाणी शब्द आहे, पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे? प्रतिवर्ष. बघा, प्रत्येक वर्षी, प्रतिवर्ष. बघा, अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, वाक्याचा काळ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, मी भोजन केले होते. बघा, या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी भोजन केले होते. बघा, मी भोजन केले होते. बघा, हे पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिरीश बघा हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? गिरीश बघा हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, गिरीश बघा शंकर केशव कानेटकर बघा या कवीचं या ठिकाणी गिरीश या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार. बघा, वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, वाक्य बघा, आईने बाळाला निजविले. बघा, वाक्य आहे, या वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, सकर्मक भावे या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, विरुद्ध लिंगी पर्याय या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, हंस या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध लिंगी पर्याय या ठिकाणी विरुद्ध लिंगी या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे हंस. बघा, हंसच्या विरुद्ध बघा हंसी, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी विरुद्ध लिंगाचा पर्याय होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, पुढील शब्दाचा या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी शब्द पहा विप्र. बघा, या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे विप्र. बघा, विप्र म्हणजे ब्राह्मण, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाकरी, गाजर, अडकित्ता, खलबत्ता. बघा, हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, भाकरी, गाजर, अडकित्ता, खलबत्ता. बघा, हे सर्व शब्द बघा कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आता कोठे मला जीवनाचा अर्थ कळत आहे. बघा वाक्य आहे, या वाक्याचा या ठिकाणी आपल्याला काळ सांगायचा आहे. बघा आता कुठे मला जीवनाचा अर्थ कळत आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा त्राटिका. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे त्राटिका. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारा त्राटिका, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा कजाग स्त्री बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुःखाने सोडलेला लांब श्वास शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा दुःखाने बघा सोडलेला लांब श्वास तर त्यांना शुष्कारा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक वीस बघा, थंडा फराळ करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगाय. थंडा फराळ करणे बघा थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साखर या शब्दाच्या ठिकाणी जात आपल्याला सांगायची आहे. साखर बघा साखर बघा या शब्दाची जात तर त्या नाम या ठिकाणी या शब्दाची जात राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता नाही. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, यापैकी बघा कोणता एक शब्द आहे सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. बघा बघा दिनकर, भास्कर, आदित्य बघा हे सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहेत. तर शशांक या ठिकाणी बघा सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द नाही, शशांक म्हणजे चंद्र. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, खालीलपैकी बघा जोड शब्द नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी बघा जोड शब्द नसलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा गडद निळे बघा जोड शब्द नसलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत. बघा व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक पहा तर पु ल देशपांडे व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशाखा. बघा प्रश्न आपल्याकडे झाला होता, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक वि वा शिरवाडकर विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भार्या कांता या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता. बघा भार्या कांता बघा भार्या आणि कांता बघा खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा भार्या म्हणजे पत्नी, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी समानार्थी शब्द राहील.
प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, कर्कश या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. कर्कश बघा, कर्कशचा बघा विरुद्ध अर्थी शब्द बघा, कर्कश आवाज असताना कर्कशच्या विरुद्ध मंजूळ. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा मनात मांडे खाणे, बघा मनात मांडे खाणे बघा वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा मनोराज्य करणे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजवाडा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समा राजांचा वाडा राजवाडा. बघा या शब्दामध्ये बघा तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा या ठिकाणी वाक्य पूर्ण बघा पूर्णविराम या प्रकारचे या ठिकाणी विरामचिन्हे वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विस्मय या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. विस्मय बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, विस्मय या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील आश्चर्य या ठिकाणी विस्मय या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील आदित्य. बघा या ठिकाणी सूर्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अल्प काळामध्ये नष्ट होणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा अल्प काळामध्ये नष्ट होणारे तर त्यांना क्षणभंगूर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी मन पहा, खायला काळ भुईला भार. बघा या ठिकाणी मन आहे या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांग, खायला काळ भुईला भार तर त्याला निरुपयोगी मनुष्य. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गावाचं प्रवेशद्वार त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा गावाचं प्रवेशद्वार तर त्यांना बघा गावाचं प्रवेशद्वार वेस या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार बघा प्रेम या ठिकाणी अनुराग या शब्दाचा योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साम्यवाद या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. साम्यवाद बघा साम्यवाद बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा भांडवलशाही या ठिकाणी साम्यवाद या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा पर्वणी बघा अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पर्वणी. बघा पर्वणी या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. बघा पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ संधी या ठिकाणी अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाजर, अडकित्ता, खलबत्ता, किल्ली, चाकरी. बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा गाजर, अडकित्ता, खलबत्ता, किल्ली, चाकरी. बघा हे सर्व शब्द बघा कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अब्रू, अत्तर, पेशवा, पोशाख. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, तर बघा हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अब्रू, अत्तर, पेशवा. बघा हे बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन बघा फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला सांगायचे शंभर. बघा शंभर या शब्दाची जात, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा पुरुष या ठिकाणी बघा सामान्य नाम असेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहिला असेन. बघा मी चित्रपट पाहिला असेन. बघा कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहिला असेन. बघा भविष्यकाळाचं वाक्य आहे, पण कोणत्या प्रकारचं बघा मी पाहिला असेल म्हणजे पूर्ण या ठिकाणी झालेलं आहे. पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रयोजक. बघा प्रयोजक क्रियापद या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. प्रयोजक क्रियापद. बघा चार वाक्य आहेत, यापैकी प्रयोजक क्रियापद आपल्याला सांगायचं आहे. बघा विदूषकांनी मुलांना हसविले. बघा प्रयोजक या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दाची संधी या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे. बघा अधोगती. बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाची संधी आपल्याला सांगायची अधोगती. बघा अधोगती या शब्दामध्ये बघा विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायीने गवत खाल्ले. बघा गायीने गवत खाल्ले विभक्ती या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा ने एशी. बघा गायीने ने एशी. बघा ने एशी हे प्रत्यय पहा. बघा ने एशी प्रत्यय बघा तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायरान या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? गायरान. बघा गायीचे रान, गायरान. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन तत्पुरुष समास या ठिकाणी याचे उदाहरण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अर्जुन या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते? बघा अर्जुन या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन पार्थ आणि बघा धनंजय अर्जुन या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, स्वतःचेच बघा स्वतः लिहिलेले चरित्र त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, स्वतःचेच स्वतः लिहिलेले चरित्र त्यांना आत्मचरित्र त्यांना या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ओनामा करणे. बघा, ओनामा करणे म्हणजे बघा प्रारंभ करणे, प्रारंभ करणे म्हणजे सुरुवात करणे. बघा, ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पाताळ यंत्री. बघा, पाताळ यंत्री म्हणजे बघा अतिशय कुटील कारस्थानी व्यक्ती. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाल अनारसा ताळा. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा, हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, नाल अनारसा ताळा. बघा, हे सर्व शब्द बघा तेलुगू या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी अविकारी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. अविकारी शब्द. बघा, अविकारी शब्द बघा बघा क्रियाविशेषण या ठिकाणी अविकारी या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील वाक्याचा काळ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, मी अभ्यास करत असे. बघा, मी अभ्यास करत असे. बघा, असे म्हणजे बघा भविष्यकाळामध्ये गेलेला आहे. असे नाही, असे बघा या ठिकाणी मी अभ्यास करत असे भूतकाळाचं वाक्य आहे. रीती भूतकाळाचं वाक्य बघा, मी अभ्यास करत असे रीती भूतकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, अरुणाचल या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, अरुणाचल या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, अरुणाचल बघा या शब्दामध्ये बघा स्वरसंधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्ती या ठिकाणी आपल्याला सांगायची ओळखायची आहे. शहरामध्ये खूप लोक राहतात. बघा, शहरात बघा त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? त इ आ. बघा, त इ आ बघा हे सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा, विष्णू वामन शिरवाडकर बघा यांचं टोपण कुसुमाग्रज. बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दाचं या ठिकाणी लिंग आपल्याला बदलायचं आहे. उंट. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, उंट या शब्दाचं लिंग आपल्याला बदलायचं आहे. बघा, सांडणी ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अक्का अण्णा आप्पा. बघा, हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? अक्का अण्णा आप्पा.
बघा, अण्णा, अक्का, आप्पा तर या ठिकाणी बघा कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विधायक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? विधायक. बघा, विध्वंसक या ठिकाणी विधायक या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा, कंठस्नान घालणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगाय. कंठस्नान घालणे. बघा, कंठस्नान घालणे म्हणजे बघा ठार मारणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वसुंधरा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, वसुंधरा. बघा, वसुंधरा या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे बघा पृथ्वी या ठिकाणी आपले योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा, शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगाय. जमिनी खालून जाणारा रस्ता तर त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, जमिनी खालून जाणारा रस्ता म्हणजेच तर त्यांना तर या ठिकाणी बघा त्यांना भुयार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा, घाऊक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. घाऊकच्या विरुद्ध. बघा, घाऊकच्या विरुद्ध किरकोळ या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा, हाल अपेष्टा सहन करण्याचा जो काही गुण असतो तर त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण समूहदर्शी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, मराठी व्याकरणचे पी डी एफ आणि सर्व I M P P D F व सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व हे पी डी एफ पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.